हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या गुरुवार वीस नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एकदम जबराट ट्विस्ट आलाय. मग नेमकं असं घडलंय तरी काय? baljabai, सावित्री आणि मैनावती यांनी एक प्लॅन बनवला आणि चक्क भक्तीला सावित्रीच्या घरी म्हणजेच कृष्णाच्या माहेरी पाठवून दिलं. जी भक्ती कृष्णा आणि दुष्यंतच्या लग्नानंतर कृष्णाची पाठराखीण म्हणून रांगणे पाटलांच्या वाड्यावर आली होती आणि प्रत्येक संकटात कृष्णाची साथ देत होती. स्वयंपाक करण्यात तर कृष्णाला तिची खूप मदत होत होती. पण आता तीच भक्ती माहेरी परत गेलीये आणि त्यामुळे कृष्णा ही सासरी एकटीच पडलीये आणि या संधीचा फायदा baljabai ंनी उचलला आणि कृष्णाला चक्क दुष्यंतसाठी पास्ता बनवायला सांगितला. ज्या कृष्णाला साधा पोहा किंवा उपमा बनवता येत नाही त्या कृष्णाला चक्क पास्ता बनवायला सांगितला आणि कृष्णाने हे शिवधनुष्य पेललंय, एकदम टेस्टी पास्ता बनवलाय. त्यामुळे baljabai ची चांगलीच जिरलीये. मग हे सगळं घडलं तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कृष्णा झालेल्या प्रकारामुळे खूप दुःखी असते, रडत असते. तेव्हा आढळराव तिला समजावून सांगतात की कृष्णे, आता तूच म्हणाली ना, जर महाभारताच्या युद्धात अर्जुनने शस्त्रच उचलली नसती, तो धर्माच्या बाजूने लढला नसता तर कौरव जिंकलं असते, अधर्म जिंकला असता. मग हे सुद्धा एक धर्मयुद्धच आहे ना. प्रत्येक बाईसाठी तिचा संसार, तिचं घर चालवणं, तिच्या नवऱ्याचं मन जिंकणं, मन जपणं हे एखाद्या युद्धापेक्षा कमी नसतं. आणि जर तू या युद्धामध्ये शस्त्र उचलली नाही तर तू हे युद्ध जिंकू शकणार नाही. तू अधर्माला जिंकू देशील, हारून जाशील. कृष्णाला हे पटतं. आढळराव तिला समजावून सांगतात, मला मान्य आहे ना की तुझी चूक झालीये, पण एवढी मोठी नाही चूक झालीये की तू असं गळून बसशील, स्वतःला हारलेलं मानशील आणि कायम आसवं गाळत बसशील. छोटीशी चूक झालीये, चाव्या इकडच्या तिकडे राहून गेल्या, लक्षात नाही राहिलं, त्यात एवढं काय रडायचं. आणि जे काही झालंय ना ते एखाद्या माणसाकडूनच होतं. आपण माणूस आहे ना, मग माणसाकडून चूक होऊच शकते. कृष्णाला हे पटतं. आढळराव पुढे सांगतात, जो माणूस पायावर पाय टाकून निवांत बसलेला असतो त्याच्याकडून कधीच चुका होत नाही. जो काहीतरी प्रयत्न करतो ना त्याच्याकडूनच चुका होतात आणि एक ना एक दिवस त्याचे प्रयत्न यशस्वी ठरतात. त्याला जे हवं असतं ते तो करून दाखवतो. आणि तू तर किती संकटांना तोंड दिलंय, आमच्या दुष्यंतरावांची बायको बनलीये, काही ना काहीतरी करून प्रत्येक संकटातून तू मार्ग काढलाय आणि माझा विश्वास आहे या संकटातून सुद्धा तू मार्ग काढशील. तुला रांगणे पाटलांची लायक सून बनायचंय ना, दुष्यंतला शोभणारी बायको बनायचंय ना, एक ना एक दिवस तुझे प्रयत्न यशस्वी होतील आणि तू ते नक्की करून दाखवशील असा माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. आढळरावांचे हे शब्द कृष्णाला नवीन कॉन्फिडन्स, नवीन भरारी देऊन जातात.
कृष्णा म्हणते, मला आता कळलंय मोठे सरकार, मी आता नाही हार मानणार. मी या रांगणे घराण्याची सून नक्कीच बनवून दाखवणार, लायक सून बनवून दाखवणार आणि दुष्यंत सरकार आणि माझ्या संसारामध्ये दुसऱ्या कोणालाही येऊ देणार नाही. दुष्यंत सरकार हे फक्त माझेच आणि कायम माझेच राहतील. हे ऐकून आढळरावांना खूप आनंद होतो. कृष्णा आढळरावांना म्हणते, मला देवी आईची आण आहे, मी आता रांगणे पाटील घराण्याची एकदम लायक सून बनवून दाखवणार. आढळराव खूप खुश होतात. पण कृष्णाने हा संकल्प घेतला हे चांगलं झालं, कारण कृष्णाला माहीत नाहीये तिच्या संसारावर मोठं संकट येणारे. गौतमी नावाचं काळं वादळ तिच्या आयुष्यावर, तिच्या संसारावर घोंगावतंय. दुसऱ्या दिवशी सकाळी दुष्यंत त्याचं लॅपटॉपवर काम करत असतो. कृष्णा ही केर काढते. तेवढ्यात चार्ली दुष्यंतला कॉल करतो आणि म्हणतो, दुष्यंत, तुझ्या पॉलिटिकल इव्हेंटचं प्रपोजल एस पी कंपनीला खूप आवडलंय. हे ऐकून दुष्यंत खूप खुश होतो. चार्ली म्हणतो, तुझ्याकडे थोडा वेळ आहे का? त्या एस पी कंपनीचे मालक आता पुण्याला चाललेत. दहा मिनिटांसाठी मी त्यांच्याकडून वेळ मागून घेतली आहे आणि ते तुझ्या गावाबाहेरच येतील, तुला त्यांना भेटता येईल का? दुष्यंत खूप खुश होतो आणि म्हणतो, अरे यार, का नाही भेटणार, मी आत्ताच्या आत्ता तेथे पोहोचतो, मी आत्ताच निघतो. असं म्हणून दुष्यंत फोन कट करतो. चार्ली चांगलाच खुश होतो. गौतमी त्याच्याजवळ असते. तो म्हणतो, काय गौतू, जमलं की नाही? तर पूजा म्हणते, हो एकदम परफेक्ट. पण चार्ली घाबरतो आणि विचारतो, गौतू, मागच्या वेळेस जसा प्रॉब्लेम झाला तसा यावेळेस नाही ना होणार? गौतमी कॉन्फिडन्समध्ये असते आणि म्हणते, नाही रे चार्ली, असं काहीच नाही होणार, कारण यावेळेस आपल्याला सांभाळून घ्यायला मिस्टर रहेजा येणार आहेत. म्हणजे पूजाने हा सगळा प्लॅन बनवलेला असतो. मिस्टर रहेजाला बोलवलेलं असतं आणि त्याच्या तोंडून गौतमी किती चांगली आहे, ती विश्वासघातकी नाहीये, ही ती वधून घेणार असते. म्हणजे पुन्हा एकदा दुष्यंतच्या मनात तिला जागा निर्माण करता येईल. गौतमी चांगलीच खुश असते. तर इकडे कृष्णा ही आंघोळीला जात असते. तर दुष्यंत तिला म्हणतो, ए थांब ग, आधी मला आंघोळीला जाऊ दे, मला महत्त्वाचं काम आहे. तर कृष्णा म्हणते, मला आधी आंघोळ करू द्या, मला जास्त महत्त्वाचं काम आहे, गृहिणीपेक्षा महत्त्वाचं काम घरामध्ये कोणालाही नसतं. दुष्यंत म्हणतो, माझी मीटिंग आहे, मला जायचंय, आधी मला आंघोळ करू दे. तर कृष्णा म्हणते, तुम्हाला जायचंय ना बाहेर मीटिंगला, मग न्याहारी करावी लागेल ना, ती कोण करणार, मला आंघोळ करू द्या, नाही तर baljabai माझ्यावर कावतील. असं म्हणून कृष्णा ही बाथरूममध्ये आंघोळीला निघून जाते. दुष्यंत तिच्यावर खूप चिडतो, ही मुलगी इम्पॉसिबल आहे, मला आंघोळ करणं जास्त महत्त्वाचं आहे ना, आणि आधी स्वतः निघून गेली. तो कृष्णावर खूप चिडतो आणि तेथेच गुपचूप बसतो. तर इकडे भक्ती मेथीची भाजी निवडत असते. baljabai बसलेली असते. मैनावती तेथे येते आणि बाळजाबाईला विचारते, baljabai आज काय नवीन प्लॅन आहे? कालच्या परीक्षेत तर कृष्णा नापास झाली, मग आज तुम्ही कृष्णाची कोणती नवीन परीक्षा घेणार आहे? baljabai सांगते, अगं मैनावती, नवऱ्याला खुश करायचं असेल ना तर त्याच्या आवडीचे पदार्थ बनवावे लागतात, तरच तो खुश होतो. आणि आज कृष्णा दुष्यंतच्या आवडीचा पास्ता बनवणार आहे. हे ऐकून मैनावतीला मोठा धक्काच बसतो. मैनावती म्हणते, तिला पास्तातला पी तरी कळतो का, ती काय पास्ता बनवणार आहे? तर baljabai म्हणते, तो तर खरा प्लॅन आहे, तिला पास्ता नाही बनवता येणार, मग तिचंच मन तिला खात राहील की मला नवऱ्याच्या आवडीचं काहीच नाही बनवता येत, आणि ती आणखीनच दुःखी होईल आणि स्वतःच हे घर सोडून जाईल. मैनावती म्हणते, baljabai तुमचा प्लॅन खूप चांगला आहे, पण जोपर्यंत त्या कृष्णाची ही पाठराखीण भक्ती घरात आहे ना तोपर्यंत हे सगळे प्लॅन फ्लॉप होतील, ती सगळा स्वयंपाक बनवेल. baljabai सुद्धा भक्तीला घराबाहेर काढण्याचा विचार करू लागते आणि त्याच वेळेस देव तिचं ऐकतो, कारण सावित्री ही वाड्यावर पोहोचते. सावित्री विचार करते, भक्ते खूप झाली तुझी पाठराखण, त्या कृष्णाला मदत करणं, आता चल आपल्या घरला, तुला नेण्यासाठीच मी आलीये. असं म्हणून सावित्री ही घरामध्ये येते आणि विचारते, येऊ का घरात? तिला पाहून मैनावती आणि baljabai तोंड वाकडं करतात. मैनावती म्हणते, आता एवढी आतमध्ये आलीये मग कशाला विचारचं नाटक करते, हे आतमध्ये. सावित्रीला वाईट वाटतं. baljabai तिला आतमध्ये बोलवते, बसायला सांगते. सावित्रीला पाहून भक्तीला खूप आनंद होतो. ती विचारते, आई बरी आहेस ना? सावित्री हो म्हणते. baljabai कृष्णाला आवाज देते, अगं कृष्णे खाली ये, तुझी आई आली आहे तुला भेटायला. भक्ती सावित्रीला पाणी देते. baljabai विचारते, काय ग सावित्रे, काय काम काढलंस इकडे? तेवढ्यात कृष्णा तेथे येते. सावित्रीला पाहून तिला खूप आनंद होतो. ती म्हणते, आय तू मला भेटायला आली का? आणि ती सावित्रीचा आशीर्वाद घेते. तर सावित्री सांगते, काल खूप वंगाळ झालं, या भक्तीचा नवरा आला होता. हे ऐकून भक्ती आणि कृष्णाला मोठा धक्काच बसतो. सावित्री सांगते, भक्तीच्या नवऱ्याने आमची खूप इज्जत काढली, आमच्या सात पिढींचा उद्धार केला, संपूर्ण गावासमोर तो मला काही बाही बोलला. जेव्हा त्याला कळलं ना की भक्ती ही रांगणे पाटलांच्या वाड्यावर आहे, तेव्हा त्याने विचारलं, काय काम आहे तिचं तेथे, असं परक्यांच्या दारात पडून राहायला आवडतं का? काही बाही बोलला तो, म्हणून मी भक्तीला परत घेऊन जायला आलीये. हे ऐकून भक्ती आणि कृष्णाला मोठा धक्काच बसतो. तर मैनावती आणि baljabai खूप खुश होतात, कारण त्यांच्या मनासारखंच घडलेलं असतं. भक्ती सावित्रीला म्हणते, अगं आय पण येथे कृष्णाला. तर सावित्री चिडून म्हणते, भक्ते तू येथे कृष्णाची करवली म्हणून आली होती, करवली ही दोन दिवसाची असते, तू का आयुष्यभर तिची पाठराखण करणार आहे का? भक्तीला काहीच उत्तर देता येत नाही. तर मैनावती म्हणते, विहीनबाई तुमची एक मुलगी सुगरण आहे, तर दुसऱ्या मुलीला स्वयंपाकातला स सुद्धा माहीत नाहीये आणि हे आम्हाला लग्नानंतर कळालं. कृष्णा मान खाली घालते. तर baljabai म्हणते, अगं मैनावती, आता आपण कृष्णाला आपल्या पंखाखाली घेतलंय ना, हळूहळू ती सगळं शिकेल, नको काळजी करू, मी तिला सगळं शिकवेल. कृष्णा आणि भक्तीला आनंद होतो.
तर baljabai ही भक्तीला म्हणते, भक्ते खरंच तू एका बहिणीसारखी नाही तर एका आईसारखी तिला माया लावली, प्रत्येक वेळेस तिला साथ दिली, पण शेवटी आता कृष्णालाच हा संसार सांभाळायचा आहे ना, सगळंच तिला शिकायचं आहे आणि जोपर्यंत तिच्या पंखांवर तिच्या अंगावर जबाबदारी नाही ना पडणार तिला काहीच नाही जमणार. मला काय बोलायचंय तुला कळतंय ना? भक्ती हो म्हणते, पण आता कृष्णाला सोडून जायचं म्हणून तिच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. कृष्णासुद्धा रडू लागते. सावित्री म्हणते, चल भक्ते, तुझं सामान भर, पिशवी भर, आपल्या लवकर घरी जायचंय. कृष्णा आणि भक्ती खूप दुःखी होतात. कृष्णा भक्तीला घट्ट मिठी मारते आणि रडू लागते. baljabai, मैनावती, सावित्री तोंड वाकडं करतात, पण कृष्णा आणि भक्ती मात्र खूप दुःखी झालेले असतात. इकडे गौतमी आणि चार्ली उभे असतात. तेवढ्यात रहेजा तेथे येतो. पूजा म्हणते, welcome mister Raheja. Raheja चिडून म्हणतो, गौतमी तू हे जे काही करते ना ते खूप चुकीचं करते. तर पूजा म्हणते, मिस्टर रहेजा, प्रत्येक गोष्टीची किंमत चुकवावी लागते आणि तुमच्या बाबतीत फक्त थोडा उशीर झालाय, पण तुम्हाला सुद्धा तुम्ही माझ्याबरोबर जे काही केलंय ना त्याची किंमत चुकवावीच लागेल. रहेजाला मोठा धक्काच बसतो. तर इकडे भक्ती सावित्रीबरोबर आपल्या घरी जायला निघते. भक्ती आणि कृष्णाच्या डोळ्यात पाणी असतं. भक्ती कृष्णाला समजावून सांगते, कृष्णे आता सगळं तुझ्याच हातात आहे. या घरात तुझ्यावर जी जबाबदारी टाकली जाईल ती नीट पार पाडण्याचा प्रयत्न कर आणि एक नेहमी लक्षात ठेव, नवऱ्याच्या हृदयाचा रस्ता हा त्याच्या पोटातून जात असतो. तू दाजींना खूप चांगलं चुंगलं खाऊ घाल, म्हणजे ते तुझ्यावर पूर्ण फिदा होतील आणि तुझ्याशिवाय त्यांना करमणारच नाही. कृष्णा आणि भक्ती इमोशनल होतात, एकमेकींना घट्ट मिठी मारतात. सावित्रीला मात्र रिक्षाच्या वाढत्या मीटरची चिंता असते. ती पुन्हा पुन्हा रिक्षाकडेच पाहत असते. भक्ती ही एखाद्या आईसारखी कृष्णाला समजावून सांगते की आता हा तुझा संसार आहे आणि तो तुलाच पेलवायचा आहे, मी काय नेहमी तुझी साथ नाही देणार. तर सावित्री म्हणते, एवढं कळतंय ना तुला, गळाभेट झाली ना तुझी, चल मग लवकर, रिक्षाचे दीडशे रुपये ठरवलेत, त्यापेक्षा जास्त व्हायला नको. मैनावती हसू लागते. तर भक्ती ही बाळजाबाईंना म्हणते, baljabai कृष्णाकडून एखादी चूक झाली ना तर तिला माफ करा, तिच्यावर चिडू नका, मोठ्या मनाने तिची चूक पोटात घ्या. baljabai हो म्हणते. तर सावित्री ही भक्तीचा हात पकडते आणि भक्तीला रिक्षाकडे नेऊ लागते. पण भक्ती ही कृष्णाला समजावून सांगत असते, कृष्णा तू अन्नदाती तर आहे, शेतात अन्नधान्य पिकवते, तशीच आता अन्नपूर्णा सुद्धा हो, सगळ्यांसाठी चांगलं चुंगलं बनव आणि सगळ्यांचं मन जिंकून घे. कृष्णा ही रिक्षाजवळ जाते. भक्ती आणि कृष्णा एकमेकींचा हात घट्ट पकडतात. तर सावित्री म्हणते, ओ रिक्षावाले चला तुम्ही लवकर, यांच्या गप्पा काही सरायच्या नाही. भक्ती तेथून निघून जाते. कृष्णाला खूप वाईट वाटतं, ती रडू लागते. मैनावती आणि baljabai मात्र चांगल्याच खुश होतात. तेवढ्यात दुष्यंत बाहेर जायला निघतो आणि विचारतो, काय झालंय, कुणी जातंय का? तर कृष्णा सांगते, भक्तीताई आता घरी गेली. दुष्यंत विचारतो, का अचानक असं कसं?
तर baljabai म्हणते, अरे ती पाठराखीण होती, पाठराखीण फक्त चार दिवसांची असते, ही तर किती दिवस राहिली, आता तिला तिच्या घरी जावंच लागणार होतं ना. कृष्णाला खूप वाईट वाटतं. ती म्हणते, तू कुठे चाललाय, तुला महत्त्वाची मीटिंग आहे का, आधी काहीतरी खाऊन जा, तसं जाऊ नको, कृष्णा तुझ्यासाठी पास्ता बनवणार आहे. हे ऐकून दुष्यंत हसू लागतो आणि म्हणतो, ही माझ्यासाठी पास्ता बनवणार का, तिला पास्तातला पी तरी माहितीये का, तिच्या हातचा पास्ता खाण्याची मी नाही रिस्क घेऊ शकत. तेव्हा कृष्णा म्हणते, ओ मी चांगला बनवेल, तुम्ही खाऊन तर जा. पण दुष्यंत त्यासाठी नकार देतो आणि म्हणतो, आता माझ्याकडे वेळच नाहीये आई, जर तू बनवणार असशील ना तर मी खाईल, ते सुद्धा आल्यानंतर. असं म्हणून दुष्यंत हा मीटिंगसाठी निघून जातो. baljabai कृष्णाला म्हणते, कृष्णे आता आपल्याला पास्ता बनवायचा आहे दुष्यंतसाठी, चल पास्ता काय असतो, कसा बनवायचा असतो ते सगळं मी तुला शिकवते. असं म्हणून ती कृष्णाला किचनमध्ये घेऊन येते आणि कृष्णाला पास्ता दाखवते. कृष्णाने आयुष्यात पहिल्यांदाच पास्ता पाहिलेला असतो आणि मग baljabai तिला पास्ता काय असतो, कसा बनवायचा असतो हे सगळं एक एक करून सांगू लागते. आणि कृष्णा ही एकदम लक्ष देऊन baljabai काय बोलताय हे सगळं पाहत असते, ऐकत असते, जाणून घेते की पास्ता नेमका बनवायचा कसा असतो आणि दुष्यंतला कसा पास्ता आवडत असतो. बाळजाबाईला माहीतच नसतं की ती स्वतःच्या पायावर स्वतःच्या हाताने धोंडा मारून घेते. कृष्णासमोर चांगुलपणाचा आव आणण्यासाठी ती कृष्णाला पास्ता बनवण्याची सगळी रेसिपी सांगते की दुष्यंतला कसा पास्ता आवडतो आणि कसा बनवायचा ते. आणि कृष्णा हिने रात्री देवीची आण घेतलेली आहे की ती पूर्ण प्रयत्न करणार, लढणार, हार नाही मानणार आणि या घराण्याची एकदम परफेक्ट सून बनवून दाखवणार. पण बाळजाबाईला हे माहीत नाहीये की कृष्णा ही किती इमानदार आहे, किती मेहनती आहे आणि हेच बाळजाबाईचं चुकलंय. कृष्णाला ती सगळी रेसिपी सांगते आणि कृष्णा हे सगळं समजून घेते. तर दुसरीकडे दुष्यंत चार्लीने सांगितलेल्या ठिकाणी पोहोचतो. चार्ली त्याची गळाभेट घेतो. तेव्हा दुष्यंत विचारतो, कुठे ते सर? आणि त्याच वेळेस रहेजा समोर येतो. रहेजाला पाहून दुष्यंतच्या पायाखालची जमीनच सरकते. पूजा हे सगळं लपून पाहत असते. दुष्यंत खूप चिडतो आणि चक्क चार्लीची कॉलरच पकडतो. त्याला जाब विचारतो, चार्ली तू माझा विश्वासघात केलास, मला खोटं बोलून येथे बोलवलं या रहेजाला भेटायला का? मी तुला सोडणार नाही. तर रहेजा म्हणतो, अरे दुष्यंत, माझ्याकडे दुसरा कोणता पर्यायच नव्हता, मला तुला भेटायचं होतं, तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं होतं, माझं ऐकून तरी घे, मला काय बोलायचंय. दुष्यंत चिडून म्हणतो, माझ्याशी एक शब्द नाही बोलायचा, निघ इथून. असं म्हणून दुष्यंत त्याच्या गाडीकडे जाऊ लागतो. तर रहेजा म्हणतो, दुष्यंत तू मला बोलण्याची संधी तरी दे, तू कितीही ऐकून नाही घेतलं ना तरी सत्य हे कधीच बदलत नसतं आणि खरं हेच आहे की गौतमीने तुझा विश्वासघात नाही केलाय. हे ऐकून दुष्यंत जागेवरच थांबतो. चार्ली आणि पूजा चांगलेच खुश होतात.
कारण हा सगळा प्लॅन पूजानेच बनवलेला असतो. दुष्यंत हा आपल्यावर चिडलाय, आपण त्याचा विश्वासघात केलाय असं दुष्यंतला माहिती आहे आणि दुष्यंतचा हा गैरसमज होता हे त्याला सांगायचं यासाठीच तिने हा सगळा प्लॅन बनवलेला असतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कृष्णा ही चक्क दुष्यंतचा कोट घालणार, दुष्यंतचा गॉगल लावणार, त्यामुळे ती एखाद्या सीईओ सारखी खूपच स्मार्ट दिसत असेल. तर कृष्णाने baljabai ने सांगितल्याप्रमाणे एकदम टेस्टी पास्ता बनवलेला असेल, त्यामुळे मैनावती ही baljabai वर खूप चिडेल आणि म्हणेल, baljabai हे काय केलं तुम्ही? त्या कृष्णाला फक्त एकच गोष्ट जमत नव्हती आणि ती म्हणजे स्वयंपाक बनवणं, आणि तुम्ही तिला ते सुद्धा शिकवलं, पास्ता कसा बनवायचा ते शिकवलं. दुष्यंतला तिच्या हातचा पास्ता किती आवडलाय आणि आता कृष्णाला येत नाही अशी एकही गोष्ट राहिली नाहीये. मग तुम्ही तिला लायक सून नाही असं कसं सिद्ध करणार? तिला या घरातून कसं बाहेर काढणार? तुम्ही स्वतःच्या पायावरच धोंडा मारून घेतलाय. हे ऐकून baljabai खूप चिडेल. तिला सुद्धा समजेल की कृष्णाला पास्ता बनवायचं कसं हे शिकून तिने खूप मोठी चूक केली आहे. तर इकडे रहेजा हा चक्क दुष्यंतला सांगणार की त्या दिवशी तू मला आणि गौतमीला एका बेडवर पाहिलं, पण त्यात गौतमीची संमती नव्हती, तिची काहीच चूक नव्हती. मी तिच्या ड्रिंकमध्ये गुंगीचं औषध मिळवून तिचा फायदा उचलला होता. आणि हे ऐकून दुष्यंतला मोठा धक्काच बसेल. हा सगळा गौतमीचाच प्लॅन आहे की दुष्यंतला आपल्या बाजूने पुन्हा ओढायचं, त्याला पुन्हा आपल्या प्रेमात पाडायचं. मग दुष्यंतला हे खरं वाटणार का? तो पुन्हा एकदा गौतमीच्या प्रेमात पडणार का? कृष्णा आणि दुष्यंतच्या नात्याचं काय होईल? तर मैत्रिणींनो, हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तुम्हाला सुद्धा halad rusli kunku hasla ही मालिका आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप खूप धन्यवाद.